नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप डचा निकाल लवकरच घोषित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून इन्मे इन्फॉर्मेशन देण्याच्या ऐवजी जे विद्यार्थी ग्रुप डला कमी मार्कवाले आहेत अशा विद्यार्थ्यासाठी आणि जे विद्यार्थ्यांना चांगले सुद्धा मार्क आहेत अशा विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे, तर ती माहिती तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल तलाठी भरतीचा cut off या ठिकाणी लागलेले आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये लागलेले आहेत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता काही विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा परिषदला सुद्धा लागलेले आहेत, काही विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो जी की आपली पनवेल महानगरपालिका आहे त्याचासुद्धा निकाल लागला, त्याच्यानंतर पी एम सीचा सुद्धा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की काही विद्यार्थी या ठिकाणी दोन ते तीन ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की या विद्यार्थ्यांनी ग्रुप डमध्ये जरी नाव आलं तरीसुद्धा या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ग्रुप डला जाऊ नका. कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जे विद्यार्थी तलाठी झाले असतील तर ते विद्यार्थी ग्रुप ड करणार नाहीत, हे तर फिक्स या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी क्लास थ्रीच्या कुठल्याही पदासाठी लागलेले आहेत तर असे विद्यार्थी या ठिकाणी ग्रुप डची नोकरी या ठिकाणी करणार नाहीत. त्यामुळे एक तुम्हाला विनंती आहे की जे विद्यार्थी क्लास थ्रीसाठी क्वालिफाय झाले असतील तर अशा विद्यार्थ्यांनी ग्रुप डसाठी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका. कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी मग वेटिंगला ग्रुप डला पडतील तर असे विद्यार्थीसुद्धा लागतील, म्हणजे त्यांचासुद्धा या ठिकाणी फायदा होईल. कारण की वेटिंगला जरी विद्यार्थी पडले तर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट होती काय, तर गव्हर्नमेंटवरती डिपेंड करतं. मग वेटिंगचे विद्यार्थी कधी लवकरसुद्धा बोलवले जातात, कधी कधी सहा सहा सात सात महिनेसुद्धा लागले जातात, तर कधी कधी मित्रांनो त्यावर लक्षसुद्धा दिलं जात नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटचे कामंसुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे कोणी आपले मित्र मैत्रिणी जे की तीन तीन चार चार वर्षापासून तयारी करतात अशांना सुद्धा चान्स भेटेल. आणि योगायोगाने तुमचीसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईश्वराच्या कृपेने तुम्हीसुद्धा क्लास थ्रीच्या नोकरीला लागाल. त्यामुळे मित्रांनो ह्या ग्रुप डला आपलेसुद्धा विद्यार्थी जे खालचे लेवलवर आहेत ते सुद्धा लागतील, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून आपले ग्रुप डला सुद्धा विद्यार्थी क्वालिफाय होतील आणि त्यांचंसुद्धा स्वप्न साकार होईल. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा एक फुलनं फुलाची पाकळी त्यांच्या जीवनामध्ये पडेल आणि तिथून सुद्धा त्यांचं जीवन सुखी होईल. त्यामुळे कोणीतरी आपल्या एका निर्णयामुळे जर कोणाच्या आयुष्यामध्ये जर बदल घडत असेल, कोणाच्या आयुष्यामध्ये जर चांगले दिवस जर येत असतील तर मित्रांनो यासारखं मोठं पुण्य कोणतं नसणार आहे. हा एक माणुसकीचा गुणधर्मसुद्धा असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी क्लास थ्रीला लागलेले, जसे की पहा मित्रांनो तलाठी भरती काही विद्यार्थी विस्तार अधिकारी सुद्धा झाले. माझा एक दोन मित्र आहेत की जे विस्तार अधिकारी सुद्धा झाले, त्यांना ग्रुप डला सुद्धा चांगले मार्क आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की अशा विद्यार्थ्यांनी क्लास थ्री आणि क्लास टू, कारण की तुम्ही तेच नोकरी करणार, ग्रुप डकडे काय काय तुम्ही जाणार नाही. त्यामुळे एक मानवतेच्या दृष्टिकोनातून किंवा एक आपले बंधू भगिनी यांनासुद्धा एक चान्स मिळावा किंवा आपल्या एका निर्णयामुळे त्यांचंसुद्धा आयुष्य चांगलं व्हावं यासाठी तुम्ही हा निर्णय घ्या आणि ग्रुप डच्या या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून मागचे विद्यार्थी लागतील. जर असं जर झालं तर मित्रांनो जे विद्यार्थी एकशे चाळीसपर्यंत आहेत अशा विद्यार्थ्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे होप या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे चाळीसवाले स्कोर असणारे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी लागतील आणि यांनासुद्धा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि विद्यार्थी या ठिकाणी जे क्लास थ्रीला असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी ग्रुप डच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाही, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की तसं सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमचं सुद्धा मत सांगा किंवा त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांना इतर रिक्वेस्ट सुद्धा करू शकता. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.